अरे वा, आपलं पुनर्वसन बिल्डिंगचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आपण आता आपल्या नवीन घरामध्ये जाणार.
नवीन घरात कशी जाताय बघते मी पण.
नाही ना, काय बोलतेस हे कळतंय तुला?
योग्य तेच बोलते.
नाही ना.
बाबा थांबा, बोलू दे ताईला.
हे मी नाही, कायदा बोलतोय. बापाच्या घरावर जितका हक्क मुलाचा आहे ना, तितका हक्क मुलीचा सुद्धा आहे.
नाही ना, चुकतेस तू.
नाही बाबा, बरोबर आहे ताईचं.
हो बाबा, जेवढाच हक्क ह्यांचा आहे ना, तेवढाच हक्क ताईंचा सुद्धा आहे.
ताई, तू निश्चिंत राहा, नवीन घराचा गृहप्रवेश तूच करणार.
उपकार नाही करत माझ्यावर हं?
अरे पण आपण कुठं राहणार?
त्याचं टेन्शन नका घेऊ बाबा, त्याची व्यवस्था मी करून ठेवली आहे.
खरंच?
चल दाखवतो. फक्त अकरा हजार रुपये भरून मी बुक केलं होतं शेलूमध्ये घर, जे आहे शेलू स्टेशन पासून चालत आठ ते नऊ मिनिटांच्या अंतरावर the green orchid, जे रेरा मान्यता प्राप्त आहे. भव्य अशी सोसायटी, जी निसर्गाच्या सानिध्यात आणि शांततेच्या वातावरणात. हे सर्व बघून माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरील आनंद गगनात होते. हा आहे सॅम्पल फ्लॅट. सुंदर असा लिव्हिंग रूम, प्रशस्त किचन, सेपरेट टॉयलेट बाथरूम आणि हे आहे प्रत्येक नवरा बायकोच्या स्वप्नातील बेडरूम. आई बाबांना बसण्यासाठी गार्डनमध्ये गजिबो आणि लहान मुलांसाठी खेळण्याची व्यवस्था सुद्धा आहे. फेज वन सॉल्ड आउट झालेला आहे. फेज टू देखील ऑलमोस्ट सॉल्ड आउट झालेला आहे. तुम्हालाही बुकिंग करायची असेल तर फेज थ्रीचं काम अंतिम टप्प्यावर आलेलं आहे. फेज थ्री मध्ये तुम्हाला swimming pool plus club house सुद्धा मिळणार आहे. तर वाट कसली बघताय? लवकरच तुमची भेट बुकिंग ऑफिसला द्या. तिथे तुम्हाला प्रकाश जाधव सर आणि सुनील जाधव सर भेटतील. The green orchid phase three मध्ये starting price one B H K फक्त सोळा लाख पंच्याहत्तर हजार ऑल इन्क्लूड. तर इथे टू बी एच के आणि one B H K terrace flat सुद्धा अवेलेबल आहे. तर वाट कसली बघताय? लवकरच तुमच्या स्वप्नातील घर बुक करा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे.